चला चला मावशी.
चला वांग.
वांग का बटाटा का रांड?
कांद्याकडे गेलती ती वांगीच ध्यानात आली माझ्या.
तुला सगळं खाण्याच येणार आहे बघ.
का वरडायला लागली?
वरडायला लागली.
हा हा, रात्री बाजार केला.
रात्री झाला बाजार आहे का नाही? मग आज कुठे जायचं तुझ्या मनाने ठरवायचं आहे.
माझं असं मत आहे, मी तर गेल्या दिपाळीलाच आंघोळ केलेली, अजून तशीच आहे.
काय ग? आणि त्याच्यावर तुला लाज आबरू आहे का सांगायला? वय ग,
होती पण आबरू राहिली नाही घेता.
म्हणूनच असेच. अगं दिवाळीपासून तू आंघोळच केली नाही, वा सुटून तर बसलीस का?
अगं गंमत केली तुमची.
गंमत करते वय.
आपण आंघोळीला जायचं.
बरोबर. आंघोळीला माझ्या मनातली गोष्ट बोली, पण मावशी काय तुला सांगायचं?
हा हा? गप रडू नको, पाणी खाली येईल
खाली येईल. खाली कुठं आता का अशी कधी म्हणणार आहे मावशी?
डोळ्यात ना. मग तशीच म्हणत होती की. हा
अगं माझं वय जरी झालं तर मला सासू सासरा लय त्रास देते बघ, आणि त्यातून नवरा.
अग अग का, कशाबद्दल?
कशाबद्दल?
हा
अगं काय सांगायचं तुला मावशी,
असू दे, सांगून टाक. सांग. हे तुझ्या तोंडाला आग लागली तुझ्या, साऱ्या नाकातला शेंबूड माझ्यावर पळ फेकते काय?
डोळ्याचं पाणी टाकते बाई,
आज तरी म्हणलं तुरट का लागायला लागले?
तुरट लागतं वय ग मावशी, लय त्रास ग मावशी.
लय त्रास आहे सासऱ्यापेक्षा.
अगं नवऱ्यापेक्षा सासऱ्याचा लय त्रास, तुला माहित नाही का? मला त्रास
नवऱ्याचा बी त्रास नाही इतका सासऱ्याचा त्रास.
लय त्रास करतोय ग.
का तुमनात मुत्तीच काय तो?
मी काय बारकी पोरगी आहे ग?
आता ती बारकी पोरगी तुझी मुतत असते कनी कनी.
हा कोणू कोणू लय आगाव आहे ग तू.
हा कणू कणून मुत्ती.
मावशी जाऊ दे.
हा
अगं मला बाजारला का जातो म्हणून कांद्याच्या पातीनं मला मारतोय.
तरी म्हणलं भोपळ्यावानी का फुगायला लागली या
विचार,
पोरी हो, तुझं कसं काय?
त्यांना लय त्रास आहे
तुला काय कुणाचा त्रास?
मावशी, मला तर लय त्रास आहे बघ.
हा कुणाचा?
अगं नवऱ्याचा.
नवऱ्याचा त्रास.
हा मग काय शेजाऱ्याचा?
अगं नवऱ्याचा त्रास म्हणजे कसा आहे, दुधा तुपाचा उसाळा असतोय.
हॅलो, काय तर अगं पण मावशी आपण एक विसरलोय ग.
हा कशाबद्दल? काय ग?
अगं आपली म्हातारी आली नाही, वरच्या ठकूची मावशी ती.
हा तिला आणायची आहे की मी आताच लावून आणते,
ए लावून ती हाक मारून घे.
ही जाऊन आणते.
हा बाया बोलण्याच्या नादात मला बी काय नाही तुझं ध्यान.
ए ठके!
हा, हा. अगं तिला येत नाही का मार खायला?
हा? दिष्टावलंय काय ग? हा? इकडे लय वड लागली काय?
काय झालं माझ्या नवऱ्याची लई जरूरत
त्याला?
काय ग, काय अक्कल आहे का बोलायला? काय पण कशी बोलायला?
अगं गारव्याची उठा येत नाही, नवरा कशाला त्रास तुला करतोय?
हा?
तो मला म्हणतोय सारखं मला दोन घोट पाजत जा.
हा? दोन घाट पाच जा.
अगे आजार यायचा व त्याला औषध पाजत जा म्हणे.
हा, म्हणजे दवाखान्यातलं. मला वाटलं हीच गोट पेत का पेत होत काय की.
नाही नाही, ती काय एवढा एवढा बर काय होय ग?
तुला काय माहित आहे का या सर्व्या साती आसरा
नमस्ते नमस्ते नमस्ते.
सब समजतंय
काय समजलं तुला?
काय समजलं?
पूर्ण मला असं म्हणायचं, आपण रात्री झाला बाजार,
काय ग?
हा तर
बाजार बाजार.
आता आज आपण आंघोळीला जाऊ.
हो अगं अगं तीच विषय आमचा होता ग.
शाबास, आताच म्हणलं.
हा पण तू ध्यानातच नाही आमच्या.
हा हा,
आपापल्या चेट्या घ्या,
ते बावळट कुठली वयानं म्हातारी झाली का पुन्हा?
काय तालमीत होत्या काय पोरी ग?
हा?
आपापल्या लंगोटच्या टेक्या.
काय अगं साड्या घ्या म्हणायचं.
आपापल्या साड्या घ्या.
हा,
एवढा अवघड कशाला शब्द वापरते तू?
तुझं बी ती वरकर घे,
ए अगं परकर म्हण बाय.
हे परकर घे, परकर घे.
शाळेत गेली नव्हती काय कधी?
शाळेत होती पण मी धर्म शाळेत होते.
कशाला?
आंधळ्याच्या भाकरी रोज चोरायची आणि खायची.
म्हणूनच असे आहेत मग.
पुरीनो, आंघोळीला जायचं, साबण घ्यावा लागेल,
हा जायचं. हा बाबा साबण पाहिजे त्या.
एकामेकाची कपडे धुली पाहिजेत, वाटणी घासल्या पाहिजेत.
हो तर
ए साबण,
ए विचार विचार
विचार तिला, विचार तिच्या पैसे साबण लय आहे त्या सारख्या.
साबण घे, ह्याच्याकडे बघू नको, साबण घे.
घेतला की त्याच्याकडे कशाला लक्ष देते ती?
हातीवर बघ ग.
तू नटली म्हणून.
अगं हिला सांग की काहीतरी,
हा
काय झालं?
हिला नाही काय घेत असलं
ए अगं काय बोलण्याचं सुमार आहे का नाही तुला?
माझ्याकडेच बघती.
अगं तू तशी चित्र दिसायच लागली तिला.
बाई आम्ही जा
झाकून घे आणि हाय बी फाडून टाकतील मग.
हा झाकून घे, नाही इकडलं बी जळल.
साबण.
नाही ती घेत नाही आता, लाजून मेली ती.
बरं ती माझ्या साबणावर भागू.
नाही तुझ्या पेसावर भागवते ते.
दुसऱ्याला विचार.
हिला विचार.
ए, काय ग?
साबण चांगला घे.
साबण.
फेस निघावा.
हा हा.
साबणाचा.
हा, साबणाचा.
साबणा.
का साबण लावणाराचा फेस निघावा?
ए मावशी.
हा.
साबण घेतला.
काय ग?
लक्ष.
लक्ष.
लक्ष घेतला का?
ए, अगं साबणाचं नाव लक्ष.
हा?
लक्ष घेते का तो अशोक सराफ घेते?
नव, असं म्हणली म्हणून म्हणलं ग.
लक्ष असं दे बरं. नवऱ्याचं काय धुवायला फिवायला?
हा?
धुवायला काय घेते?
काय की?
काय ग?
जंग.
नवऱ्याचे.
नवऱ्याचे जे अंगण तुझा लंगोट घे संग.
ए,
म्हणजे मेळ लागला.
तुझा नवरा बरं असून तिचा नवरा अजून जंग घालतोय. ए, तुझं ग?
तिला विचार.
मी घेतलं की.
काय?
डव.
काय?
डव ग.
काय?
साबणाचं नाव आहे तिच्या.
नाव, नाव साबणाचं.
अगं साबणाचं नाव आहे डव.
डो डो घेतलाय.
मी म्हणते ए,
मार खायचं बोलू नको बाई. तू काय घेते तिला विचार.
तू काय घेते ग?
मी गाभण घेते, गाभण.
का
हे, साबण घेते.
साबण म्हणते का गाभण?
मी घेते साधा सुटसुटीत.
बर.
हा.
हातात
बस.
कोणचा ग?
ते 501 घेते, 501.
बघ बाया, सोपा उपाय घेतला बघ हिनं.
अगं चांगला आहे, 501 चांगला आहे. चांगला फेस निघतो.
आ?
साबण चांगला आहे.
का फेस चांगला निघतोय? आणि तू काय घेते का तू?
तुमच्या फेसावर भागवते.
आमच्या फेसावर भागव.
याच्यासाठी तुला बोलवली काय वय ग?
तुझा कवा काढायची फेस?
काढायची.
हा.
पुढल्या वर्षी.
पण जायचं कसं आहे बघा.
यमुनीच्या ढोला कृष्णाचा.
चालतंय ना.
दमादमाने दमादमाने वाकड्या हाताने चालायचं.
वाकड्या हाताने.
लय झाडी शेजारचं बिबट्या येईल.
हा, बिबट्या बी आहे कृष्णाच्या माग.
माझ्या मागे या.
हा, तुमच्या मागे.
चला लवकर.